पाण्यापासून कोणीही वंचित राहणार नाही यासाठी सदैव कटिबद्ध. मांजरपाडा प्रकल्पाचे पाणी आज येवल्यातील डोंगरगाव येथील साठवण तलावात प्रवाहित झालं आहे. येवलेवासियांना दिलेल्या शब्दाची स्वप्नपूर्ती झाल्याचा मनस्वी आनंद असून यापुढील काळातही पाण्यापासून कोणीही वंचित राहणार नाही. तसेच मांजरपाडा प्रकल्प केवळ पूर पाण्यावर थांबणार नसून पार गोदावरी उपसा जोड योजना क्रमांक तीन व चारच्या माध्यमातून पार खोऱ्यातील पश्चिमेकडे वाहून जाणारे पाचशे मीटरपर्यंतच्या लेव्हलचे पाच टी एम सी पाणी लिफ्ट करून ते मांजरपाडामध्ये आणणार आहोत. हे पाणी पुणेगाव दरसवाडी मार्गे येवल्याला आणणार असून येवल्याची पाण्याची गरज भागून हे पाणी वैजापूर, संभाजीनगरला सुद्धा देणार आहोत, असे प्रतिपादन राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी केले. आज मांजरपाडा प्रकल्पातील पुणेगाव दरसवाडी डोंगरगाव कालव्याद्वारे साठवण तलावात आलेल्या पाण्याचे जलपूजन मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर उपविभागीय अधिकारी बाबासाहेब गाडवे, कार्यकारी अभियंता श्री मनोज ढोकचवळे, उपअभियंता श्री रितेश जाधव, माजी खासदार समीर भुजबळ, पंकज भुजबळ, ॲडव्होकेट रवींद्र पगार, अंबादास बनकर, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सविता पवार, राधाकिसन सोनवणे, मायावती पगारे, अरुण थोरात, प्रेरणा बलकवडे, वसंतराव पवार, साहेबराव मढवई, भाऊसाहेब भवर, ज्ञानेश्वर शेवाळे, डी के जगताप, हुसेन शेख, राजश्री पहिलवान, भाऊसाहेब बोचरे, मोहन शेलार, किसनराव धनगे, संतुप्पा झांबरे, डॉक्टर श्रीकांत आवारे, बाळासाहेब पिंपरकर, बाळासाहेब गुंड, दत्तूपंत डुकरे, दत्त काका रायते, दीपक लोणारी, निसार शेख, राजेश भांडगे, अमजद शेख, मंगेश गवळी, प्राध्यापक अर्जुन कोकाटे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. मंत्री छगन भुजबळ आपल्या मनोगतात म्हणाले, या योजनेचा डी पी आर सुद्धा तयार झालेला आहे. मेरीच्या S L T A C कमिटीच्या मान्यतेनंतर हा डी पी आर शासनाकडे मंजुरीसाठी पाठवण्यात येणार आहे. आगामी काळात दरसवाडी धरणाची क्षमता सुद्धा वाढवण्यात प्रयत्न करणार आहोत. पुणेगावमध्ये आणखीनही कुठून पाणी येऊ शकतं का, याबाबत जलसंपदा विभागाचे सचिव आणि विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्यासोबत चर्चा झाली आहे.
मांजरपाडा गुगुळ या या प्रवाही वळण योजना राबवून या वळण योजनांचे पाणी पुणेगावमध्ये आणण्यासाठी सर्वेक्षण करून डी पी आर तयार करण्याच्या सूचना देण्यात आल्या असल्याचे मंत्री श्री भुजबळ यांनी सांगितलं. कार्यक्रमामध्ये नांदूर मध्य मध्यमेश्वर प्रकल्प विभागाचे कार्यकारी अभियंता श्री मनोज ढोकचवळे आणि उपअभियंता श्री रितेश जाधव यांचा मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. वृत्तसंकलन विभाग, Nashik Metro News, Nashik.